मित्रांनो, ही गर्दी पाहताय तुम्ही, ही फक्त सर्जा आणि सर्जासाठी झालेली आहे. या बैलानं आपल्या पळाच्या जीवावर सगळ्यांची मनं जिंकली आणि बैलगाडी क्षेत्र खरंच चांगलं आहे हे दाखवून दिलं. आज सर्जाची मुलाखत घेऊया. भरपूर प्रेक्षकांची इच्छा होती सर्जाची मुलाखत घ्यायची. हे सगळं प्रेक्षक तुम्हाला दिसतंय सर्जाला पाहण्यासाठी. सर्जाकडे आता बघितलं ना, एवढं सगळी गर्दी झाली. स्वभावात त्याच्या बदल झालाय तुमच्या दावणीला गेल्यापासून, शांत एकदम झालाय.
शांत झाला, शांत झालाय. आम्ही म्हणजे आता पहिल्यापासून आम्ही जनावरातच वाढलो, त्याच्या कलानीच असतं आमच्याकडे सगळं. आमचं काय म्हणजे म्हणण्याने आम्ही त्याला वागवतच नाही अजिबात. त्याच्या म्हणण्याशिवाय आम्ही वागतच नाही. तो जसा करेल तसं असतं नियोजन. त्यामुळे तो घरी तर ह्याच्यापेक्षा लय शांत असतो. घरी इथल्या मैदानापेक्षा, मैदानाला तरी जरा पब्लिक बघितलं थोडासा ह्याच्यावर असतो, पण असा तर लय शांत आहे घरी.
आता तुमची बाईट बघितली मी, तुम्हाला पायऱ्याचं विचारलेलं आहे की पैरं कसं असणार, कसं असणार इथून पुढं. तुम्ही सांगितलं जसं त्याचं इच्छा असेल की बाबा कधी पळायचा मूड असेल किंवा नाही. आता तुम्ही पहिली पण बैल सांभाळलेली आहेत, तुम्ही शेतकरी कुटुंबातला आहे. बैलाचा मूड कसा ओळखावा की बाबा आता तुम्ही सांगितलं की त्याचा मूड असेल त्यावेळेस.
आता ते आम्ही काय करतो, म्हणजे कुठलीही बैल आमच्या दावणीला असली तर आम्ही काय करतो की ज्यावेळेस बैल घरीच चार पायावर किरण टाकत असेल किंवा जास्त माती उकरणं किंवा एकदम फ्रेश मध्ये दिसत असेल त्याच वेळेस आम्ही बैल काढतो. की साधारण आम्ही एक अंदाज घेतो की बाबा तिसऱ्या दिवशी फ्रेश होतोय, चौथ्या दिवशी का पाचव्या दिवशी, त्या हिशोबावर आम्ही बैल काढतो कुठलाही आमच्या दावणीचा बैल असो.
आता बैल एवढा शांत येण्याचं कारण काय? कारण लय अग्रेसिव्ह सर्जा आहे.
हो, हाय ॲग्रेसिव्ह बरं का. आता म्हणत होती सगळी, पण आत्तापर्यंत माझ्याकडं मी 10 वेळा तर आत्तापर्यंत गाडीतनं 7-8 वेळा तर खाली उतरलाय, वर चढवलाय, पण नाही कधीच काय त्याने केलं कुठल्या गोष्टीचं. आणि म्हणत होती माणसं, पण माझ्याकडं तर नाही असा काय विषय त्याचा ॲग्रेसिव्हपणाचा तर, कारण आम्ही पण त्याला त्रास देत नाही ना, त्याला मारणं हे आम्हाला बी लई गोष्टी पटत नाहीत. थोडंफार आता हे तापवण्यासाठी आपण थोडंफार विषय असतात, पण ते थोडंसं आम्ही पण त्याच्या कलाने असतं गणित बेताला नाही पटलं तर थोडंसं आम्ही बी थांबतो गोष्टी.
आता तुम्ही किती वर्ष झालं ह्या क्षेत्रात आहे?
मला कळतंय असं मी ह्या क्षेत्रात आहे. आधी बंदीच्या काळापासून बैल आहेत माझ्याकडं, पण थोडं आता सर्जा घेतला म्हणून मी थोडं प्रकाश झोतात आलेलो आहे.
आता या क्षेत्रात बैलाला आता तुम्ही बैल आपला एक नंबरात पळतोय पहिल्यापासून, आदतपासून वरच्या स्टेजला राहायचं असतं त्यावेळेस काय होतं माहिती आहे का, जबाबदाऱ्या वाढलेल्या असतात. कारण बैल तुमचा वरच्या पायऱ्यात पळतो, एक नंबरात पळतो. प्रेक्षकांची पण इच्छा असते की बैल मैदानात गेला की पहिल्या 2-3 नंबरात राहावा, त्यासाठी कसं काय नियोजन?
आता ती तर सगळ्यात मोठं टेन्शन असतं बरं का, प्रेक्षकांची मन राखणं किंवा बैल गुलाला ठेवणं. पण शेवटी जनावर आहे, म्हणजे बैल हा नंदी असेल तरी ते त्यांच्या मनाचं मूड आपण सांगू शकतो. आपण आजारी किंवा मला ताप आलाय, मला आज पळू शकत नाही, माझं अंग दुखतंय, ते सांगू शकत नाही. त्यामुळं कधी त्याला प्रॉब्लेम असेल किंवा त्या पायऱ्यातल्याला एखाद्याला प्रॉब्लेम असेल तर प्रेक्षकांनी पण थोडं आम्हाला समजून घेतलं पाहिजे की कधी काय झालं तरी प्रेक्षकांनी थोडं समजून घेतलं पाहिजे की काहीतरी प्रॉब्लेम असेल. आम्ही तर चुकून असं की गुलालात नाही राहिला पाहिजे असं आमच्या डोक्यात सुद्धा विषय नसतात. आम्ही 100%, 100 ना 101% आम्ही पायऱ्यात तर गुलालात राहावं हाच विषय असतो आमच्या डोक्यात की कुठल्या गाडीला स्पीड लागते. आता आमच्याकडे आला नवीन, त्यामुळे आता एकच गाडी माहिती आहे आम्हाला पिस्टनची आणि त्याच्या गाडीला फुल स्पीड लागतं. पण अजून जसे जसे आमच्या पायऱ्यात पहिले येतील तसं तसं आम्हाला कळत जाईल की ह्या बैलाच्या पायऱ्यात त्याचं स्पीड गाडीला भरपूर लागतंय. मग त्या हिशोबात आम्ही तसे पैरे करणार. आणि थोडंसं आमच्याकडून काय चूक भूल झाली तरी प्रेक्षकांनी आमच्यावरचं प्रेम न कमी करता, सर्जावरचं प्रेम न कमी करता आम्हाला थोडंसं समजून घ्यावं ही विनंती प्रेक्षकांना फक्त.
आता तुम्ही शेतकरी कुटुंबातले, मी मगाशी सांगितलं, एवढ्या रकमेचा बैल घेणं म्हणजे ही विक्रमी खरी झाली का हो? असं मनात आलं, असं मनात आलं नाही का घरातलं वासरू तयार करावं? कारण भरपूर किंमत ते झाली.
नाही, घरात माझ्या आत्ता सुद्धा वासरा आहेत, बाजा आहे माझा, राणा आहे. पण शेवट वेगाचा शेवट ज्याला संबोधलं जातं तो जर मिळत असला तर कुणाची इच्छा नसणार आहे. मी माझ्या आयुष्याची किंवा माझ्या वडिलांच्या आयुष्याची सगळी कमाई दावावरच लावली त्याच्या. त्यामुळं विषयच नाही काय की म्हणजे सर्जा मिळतोय आणि घेणार नाही असं मला नाही वाटत की कोण असू शकते, म्हणून आम्ही सर्जा घेतला.
मित्रांनो, त्यांनी ही सांगितलं की सगळी आयुष्याची कमाई त्यांनी पणाला लावली आणि सर्जाला घेतला. आता ही तुम्ही सगळी आयुष्याची कमाई लावली, खरंच आता ती असं वाटतं का कुठं की ही पैसे घालवलं पण असं दुःख झालं नाही किंवा नाराजगी झाली ना?
नाही नाही, आम्हाला पहिल्या मैदानातच त्यांनी एवढी इज्जत मिळवून दिली. मी शेतकरी कुटुंबातला, सर्वसामान्य कुटुंबातला आहे मुलगा. मला एवढी इज्जत मिळली म्हणजे माझे 61 लाख मी जाहिरातीला जरी कोटी रुपये खर्च केला असता तर एवढी इज्जत मला मिळली नसती, त्या सर्जामुळे मिळली. म्हणून मी मागं सुद्धा बाईटमध्ये बोललो होतो मागच्या एका की आईबापानंतर माणूस म्हणतो माझं कातड्याचं जोड आईबापाला करावं, माझा आईबापानंतर मी कातड्या जोडं घालेल तर सर्जाला घालेल, अशी माझ्या मनापासून इच्छा आहे.
मित्रांनो, ही जी त्यांनी बोललं ह्याच्यावरूनच कळते की बैलावर त्यांचं किती प्रेम असेल. एवढे जेवढेही प्रेक्षक प्रेम करते ना त्या दुप्पट तुमचं सर्जावर प्रेम आहे.
हो असणार ना, कारण आम्ही बैल आम्हाला बरेच फोन आले की कोणाकडे सांभाळाय देणार आहे, पण आम्ही सांगितलं आमच्या धावणीचे बैल आम्ही सांभाळाय कुणालाही देत नाही, आमच्या आम्ही पर्सनली सांभाळतो. आणि वैयक्तिक मी असतो, माझा मुलगा असतो गोट्यावर, गडी असले तरी सुद्धा आम्ही असतो स्वतः रोज गोट्यावर आम्ही असतो. दुपारपासून संध्याकाळपर्यंत सगळं ओके करस्तोवर आम्ही थांबलेलो असतो तिथं. म्हणजे आज सर्जा माझ्या दावणीला आलाय म्हणून मी नसतो. माझ्याकडे पहिली बैल होती ना तरी मी आज शेतात मी मला कळते असं जातो, 10, 15, 20 वर्ष झाली तर आम्ही बैलांसाठी जातोच तिथं रानात शेतात.
आता तुमचा एक व्हिडिओ पण व्हायरल झालाय, तुम्ही त्याला भरवताय खाद्य आणि तुमच्या चिरंजीवांना मी सकाळी विचारलं की बैल एवढा शांत येण्याचं कारण काय, त्यांनी मला सांगितलं की जर आपण एखादा कितीही मारका बैल असला त्या जर आपल्या भावागत जर प्रेम केलं तर तो का का आपल्याला मारेल.
हा बरोबर आहे ना. आता मी जसं म्हणलं मागे एका बाईटमध्ये, मी मुलाप्रमाणे धरले, बाजा धाकटा मुलगा असेल, थोरला मुलगा असेल, ह्याप्रमाणेच आमची वागणूक असती त्याला. त्याला आम्ही फटका, एक फटका सुद्धा मारत नाही. आम्हाला मैदानावर जरी आता तापवण्यासाठी थोडंफार मारावं लागतं एका दोन दोन चार फटके, पण ती जरी मारले तरी आम्हाला काळजाला कसं तरी होतं की त्याला मार लागला. म्हणजे आम्ही त्या डोळ्यातनं पाणी आलं तर मैदानावर सुद्धा मी झोपलेला असला तरी डोळ्याचं पाणी पुसतो जाऊन ते. म्हणजे आमच्या बाजाची सुद्धा तीच परिस्थिती आणि ह्याची सुद्धा तीच परिस्थिती. पण बैल माझ्याकडं कसा शांत आला ही मला माहित नाही, काय माझं पुण्य आहे किंवा त्याला समजलं असेल की बाबा माणूस चांगला आहे किंवा शेतकरी कुटुंबात आलोय आज आपण, तर त्यामुळं सुद्धा तो शांत आला असेल हे मी नाही सांगू शकत काय त्याचं, पण तो शांत आहे एवढं 100% आहे.
आता तुमच्या महिला वगैरे घरी महिला वर्ग त्याच्याकडे येतात का सांभाळायला?
हो हो, येते येते. नाही तो कोणालाच काय करत नाही. आमचा शंभू तर त्या खालनं जातो आता, खालनं जातो. माणसं तर त्याला लय भीत होती, पण शंभू आमचा त्याच्या खालनं इकडं तिकडं करतो, तरी काही करत नाही गोट्यावर.
आता प्रेक्षकांच्या अपेक्षा असतात मोठ्या पायऱ्यात. आता बकासूरची आणि त्याची गाडी कायम ज्या ज्यावेळेस पाहिली ना एक नंबरात पाहिली, इथून पुढं कायम बघायला भेटेल का ती गाडी?
हा, भेटणार ना. आमची काय, आमची कुठल्याच नंदीवर पळा अडचण नाही. आम्ही सगळ्यांवर पळणार आहे. बकासूरवर पळणार, मथुरबरोबर पळणार, अजून जी कोण टॉपची असेल ती पण पळणार. गरिबांच्या बैल जो ज्याचा बैल पळतोय त्यांच्यावर बी पळणार आम्ही. असं काही नाही की आम्ही टॉपच्याच बैलात पळणार म्हणून, असं नाही का आमचं तसं.
आता तुम्ही सांगितलं गरिबांच्या पण एखादा पळणार असलं तर पळणार. आता वायदीचं प्रमाण वाढलंय, मला वाटत नाही तुम्ही एवढ्या रकमेचा बैल घेतला तुम्हाला पैशाचा हव्यास असेल.
नाही ना, पैशासाठी आपण ह्या क्षेत्रात आलोच नाही. पहिली गोष्ट आपल्याला एक नाद होता म्हणून आपण या क्षेत्रात आलो. पैशासाठी आपण या क्षेत्रात आलोच नाहीये, एक नादासाठी आलेलो आहे. त्यामुळं गरिबांना मी का म्हणतोय का तर मी गरिबीतनं खालनं वर आलोय, त्या मला माहिती आहे सगळ्यांचे प्रॉब्लेम. एखाद्याचा खरोखर पळत असेल तरी त्याला पैरा मिळत नाही, पण थोडंसं त्या बैलांनी सुद्धा आज माझा बाजा पळत होता, आता आदतच आहे, 8 मैदानात त्यांनी 4 गुलाल केल्यात माझे बाजाने. पण त्यावेळेस त्यांनी आधी माझ्या वासराने सिद्ध केलं की मी फायनलला राहू शकतो, त्यावेळेस मला बी पैरे माणसं मागायला लागली किंवा चांगला पायरा यायला लागला. तसं त्यांच्या गरिबाच्या बी बैलांनी मला काय सिद्ध करून दाखवलं तर मी 100% त्यांना बैल देणार, असं काय नाही.
मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रात अशी चांगली पण व्यक्तिमत्व आपल्याला बघायला भेटतं. जसं त्यांनी सांगितलं एखाद्याचा गरिबाचा बैल जर पळाला तर त्याला 100% सर्जासोबत पायरा होणार. आता ह्यो बैल एक प्रश्न विचारतो तुम्हाला मी, ह्यो बैल दावणीला आला काय बदल काय वाटायला लागला? आधी तुम्ही आधीपासून पण तुमच्या दावणीला बैल भरपूर आहेत.
आहेत ना, 100% जमीन आसमानचा फरक आहे. आज मैदानात आलं की माझ्या म्हणजे माझ्यापाशी माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन माणसाचा बदललाय. सर्जापाशी गर्दी असती, 100% आपण मैदानावर सर्जा घेऊन आलो की आपली छाती गर्वानेच फुगलेली असती, का तर आपल्याला त्याच्यामुळे एवढा मान मिळतोय आज.
त्या सर्जामुळे आपल्याला एवढा मान मिळतोय. त्यामुळे सर्जा हा मरेपर्यंत शेवटपर्यंत माझ्यात धावणार राहणार.
आता सर्जा दावणीला आला, तुमचं खरंच नशीब आहे. आता पाहुण्या रावळे असतील किंवा गावातले असतील, भागातले, काय चर्चा चालते?
सगळ्या म्हणजे आधी काय होत होतं, बैलगाडी क्षेत्र माणसं म्हणायची की बैलगाडी क्षेत्र नको किंवा लय म्हणजे बुडतं घरदार जातं असं म्हणत होती बरीच, आम्हाला सुद्धा म्हणणारी होती. पण ज्यावेळेस सर्जा आमच्या दावणीला आला त्यावेळेस त्यांचं सगळं बोलणं पॉझिटिव्ह होतं आम्हाला की काय नाही बाबा चांगलं घेतलंय, किंवा अजून एक एक माणूस आम्हाला असं म्हणला नाही की तुम्ही बैल एवढ्या माग घेतला किंवा काय घेतला. म्हणजे ज्यांना बैलातलं कळत नव्हतं मग त्यांनी सुद्धा ते युट्यूबला जाऊन सगळं बघितल्यानंतर त्यांना सुद्धा असं कळलं की काय नाही ह्या माणसाने बैल घेतला पण टॉपचाच बैल आहे हा म्हणून घेतला. जाऊ दे, माणसं मला अजून सुद्धा म्हणतात पैसे आजचे उद्या पेटून जातील पण वस्तू परत मिळणे नाही किंवा होणे नाही आपल्याकडं.
आता जबाबदारी वाढलेली आहे, आता कशी पार पाडणार?
आता जबाबदारी पार तर पाडावी लागणार मलाच, पण आमची सगळी टीम असती बरोबर. वजीर फॅन्स क्लब गिरवीची पोरं असतात आमच्याबर, परत थायमान ग्रुपची आमची पोरं आहेत आणि माझे मित्र परिवार अजून आहेत आणि फलटणमध्ये सुद्धा बरेच मंडळी आहेत आमचे, आमचं मंडळ वगैरे आहे, ती सगळी मला सगळीकडून सहकार्य होतं मला. असं काही नाही, मग आपण पण सगळ्यांना घेऊनच चालतो. आपण असं काही नाही एकट्याचा विचार किंवा एकट्याचा निर्णय नसतो, माझा ग्रुपचाच अख्ख्या निर्णय असतो, मी सगळ्यांना विचारून निर्णय घेतो याचा.
मित्रांनो, त्यांनी आपल्याला वेळ दिला, तुम्ही एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि इकडे या जरा, आपल्याला हा सर्जा दिसतोय, ही गर्दी दिसती, ह्या एका मुख्य नंदीनं त्याच्या पळाच्या जीवावर ही गर्दी जमलेली आहे आणि अशीच गर्दी तुमच्या सर्जाला बघायला मी ही शुभेच्छा करतो आणि सर्जा पण नाव मोठं करेल तुमचं. धन्यवाद.